हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आत्ताच सगळी घरातली कामं आवरली आणि म्हटलं Sunetra's Lifestyle या चॅनेलवर आपले बरेच दिवस काही व्लॉग आलेले नाही आहेत आणि व्लॉग शूट करायचे आहेत मला. व्लॉग शूट करण्यासाठी खरं सांगते की आता थोडासा तुम्हाला कॅमेरा फिरवून दाखवते की हे बघा, हा सगळा आपला बिझनेसचा माल आहे भरपूर, अजून एवढाच हॉलमध्ये आहे आणि तेवढेच बॉक्सेस सुद्धा आहेत. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडं सगळा ह्याचा म्हणजे होमिओपॅथिकच म्हणते, हर्बलचा सगळ्या ब्युटी प्रोडक्ट मिळतात, ज्यामध्ये मी स्वतः बनवलेलं ओवी हर्बल हेअर ऑइल, आपल्या म्हणजे माझ्या ओवीच्या नावाने ओवी हर्बल हेअर ऑइल हे अत्यंत सुंदर 36 जडीबुटींचं बनवलेलं तेल मी तिथं लॉन्च केलेलं आहे आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद तुमचा आहे. सुरुवातीला आपण 500 ml ची बॉटल ठेवली होती, पण ती प्रत्येकालाच घेणं परवडत नसल्यामुळे आता 100 ml ची बॉटल सुद्धा मी त्यामध्ये ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे ओवी हर्बल हेअर ऑइल सोबत माझे स्वतःचे प्रोडक्ट म्हणजे मी स्वतः ब्युटो क्लास केलेला आहे आणि त्यानंतर मी या वस्तू बनवत आहे, तर त्यामध्ये belly fat cutter oil, mild अतिशय बदाम शॅम्पू, रोजमेरी शॅम्पू, त्याचप्रमाणे तुम्हाला HD powder, BB cream हे सगळं काही मिळेल. त्याचप्रमाणे वेट लॉस फॉर्म्युला, म्हणजे मला सांगायला पण येत नाही इतक्या काही वस्तू आहेत आपल्याकडं. अंडर आय क्रीम, जिथे ज्यांच्या अंडर आर्म्स जे असतात ते ब्लॅकिश असतात किंवा गुडघे कोपरे हे ब्लॅकिश असतात ते आहेत. राईस चंदन पॅक आहे जो तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मुलतानी मातीचा लावायला अत्यंत उत्तम आहे. मुलतानी सोप आहे, पिगमिटेशन म्हणजे वांगाची क्रीम, वांगाचा सोप आहे, डिटॅनचा सोप आहे, गोल्डनचा सोप आहे, त्याचप्रमाणे सीरम आहेत, फेस सीरम आहेत आणि याचे रिझल्ट खूप छान आहेत. कुमकुमादी, त्याचप्रमाणे सॅफ्रॉन क्रीम हे सुद्धा मी स्वतः बनवलेले प्रोडक्ट आहेत. कापूर सोप आहे, लहान मुलांचे साबण आहेत, ॲलोवेरा सोप आहे, त्याचप्रमाणे ह्याचा रोजमेरीचा साबण आहे, बीटरूटचा साबण आहे, चारकोलचा फेसवॉश आहे, चारकोलचा सोप आहे. चारकोल तर तुम्हाला माहिती आहे ब्युटीमध्ये किती महत्त्वाचा असतो ते. त्याचप्रमाणे वेगवेगळे फेसवॉश आहेत, शॅम्पू आहेत, तुम्हाला जे काही हवं, मेहंदी सगळ्यात उत्तम भरपूर खप असणारी आपली हर्बल मेहंदी, केस काळे, ब्राऊन आणि बरगंडी करण्यासाठी. आता मी स्वतः आत्ता ब्राऊन लावलेली आहे. एक साधारण 3 आठवडे रंग चांगला टिकून राहतो आणि हर्बल असल्यामुळे आपले केस जास्तीचे पांढरे होणे वगैरे हा प्रकार त्यामध्ये होत नाही. त्यामुळे हे सगळे आपण लॉन्च केलेले जे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला हवे असतील तर मी जो नंबर देत आहे त्याच्यावर संपर्क साधावा. त्याचप्रमाणे होममेड लिपस्टिकसुद्धा आपल्याकडे आहेत, होममेड कॉम्पॅक्ट पावडर आपल्याकडे आहे, होममेड काजळ आपल्याकडे आहे, तुम्ही कितीही ब्रँडेड घ्या, पण त्यामध्ये केमिकल असते. लिपस्टिकमध्ये तर नॉनव्हेजचाही वापर केला जातो असं देखील आहे, म्हणजे खरंच त्यामध्ये तो वापर असतो. पण आपल्याकडे हे प्रोडक्ट जे आहेत ते तुम्हाला दिसायला फॅन्सी दिसणार नाहीत, त्याच्या बॉटल अतिशय साध्या सिंपल असतील, पण त्याचे रिझल्ट जे असतील ते अत्यंत उत्तम आणि कायम टिकणारे असतील. त्यामुळं केस गळतीचा प्रॉब्लेम असेल, कोंड्याचा प्रॉब्लेम असेल, केसामध्ये तुम्हाला रफनेस असेल तर ओवी हर्बल हेअर ऑइल वापरून बघा आणि त्यानंतर मला सांगा. मागवतानाच 2 बॉटल मागवा, म्हणजे तुमचा कुरिअर खर्च वाचेल आणि त्याचप्रमाणे तुम्हाला कुरिअर खर्च तर वाचेल आणि शिवाय तुम्हाला ते 4 महिने सगळ्यांना तेल जाईल. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपण हे तेल कोणालाही वापरू शकतो. केस काळे करण्यासाठी हेअर ऑइल आणि पॅक सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तो सुद्धा तुम्हाला हवा असेल मी स्टेटसला ठेवत असते, जे कोणी माझे व्हॉट्सअपला आहेत ते सर्वजण बघत असतात. अजून तुम्हाला काही सांगायचं विसरत असेल तर सांगते. सनस्क्रीन आहे आपली छान अशी, सनस्क्रीन सुद्धा ज्यांना हवी त्यांनी मागवा. कुठलेही ब्युटी प्रोडक्ट हवे असतील, माझ्याकडून काही सांगायचं राहत असेल तर तुम्ही मला आठवण करून द्या. आणि ते सगळे एका ठिकाणी मी खरं काढून ठेवलेले आहे. ऑनियन शॅम्पू आहे, तो सुद्धा खूप सुंदर आहे. तर तुम्हाला काय हवं ते मागवा. आता थोड्याशा गप्पा मारूया, लाईफ अपडेट. कारण वर्ष झालं की मी तुम्हाला माहिती आहे की 5 मार्च उद्याच्या दिवशी घर सोडून 1 वर्ष मला होईल आणि या दिवसांमध्ये आलेले चांगले वाईट अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केले. तुमच्या सगळ्यांची साथ म्हणून आजपर्यंत इथपर्यंत मी पोचले आणि आयुष्यामध्ये मला खरंच कशाची कमतरता भासली नाही. तुमच्या सगळ्यांचे प्रेम आहे, तुमच्या सगळ्यांचा मला साथ आहे, सपोर्ट आहे, त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचू शकले. आणि मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगावेसे वाटेल की स्त्रियांनी कमवणे हे आत्ताची काळाचीच नाही तर स्वतःच्या स्वाभिमानाची गरज आहे. तुम्ही स्वतः कमवाल तर तुम्हाला खर्च करताना 10 वेळा विचार करावा लागणार नाही. आजही ते दिवस आठवतात जेव्हा एखादी नोट देवघरासमोर आमच्याकडे पैसे ठेवले जायचे आणि एखादी नोट जरी त्यातली कमी झाली 100, 50, 500 तर आपल्याला म्हणजे मला जबाब विचारला जायचा की इथले पैसे कुठं गेले, कारण ते माझे नसायचे. आणि जेव्हापासून मी स्वतः फार काळ बसून राहिलेच नाही, फार तर फार सुरुवातीचे 1, 2, 3 महिने, त्यानंतर जी मी भरारी घेतली ती आजपर्यंत मी थांबलेच नाही. त्यामुळे त्यानंतर मला खर्च करताना किंवा आई-वडिलांसाठी माझ्या काही करताना मला कधीच पैसे कुणाकडे मागावे लागले नाहीत. म्हणून स्वतःचे असे महिन्याला 3,000, 5,000, 6,000 तुम्ही कमीत कमी स्वतःच्या खर्चापुरते तरी कमवायला शिका. अगदी प्रत्येक स्त्रीने स्वावलंबी व्हा. आपल्या मुलींचं स्वावलंबी झाल्याशिवाय, त्यांना नोकरी लागल्याशिवाय तुम्ही मुलींच्या लग्नाचा सुद्धा विचार करू नका. कारण एकदा का मुलीने लग्न केले आणि जर ती स्वतः कमवती नसेल तर तिची किंमत घरामध्ये फक्त शून्य असते. का काय माहिती. खरं तर हाऊसवाईफ हा जॉब सगळ्यात मोठा जॉब आहे. मुलं सांभाळणे, मुलांकडे लक्ष देणे, घरातले सगळे बघणे, धुणं, भांडी या सगळ्याचा जर तुम्ही विचार कराल, आज मी स्वतः जेव्हा तिकडे होते तेव्हा धुणं, भांडी, काही काळानंतर स्वयंपाक या गोष्टीला बाई लावलेली होती, कारण मला कामाचा लोड होत होता. त्यावेळेस माझे 4-5 हजार रुपये नुसते देण्यावारी जात होते. आज मी सगळं काम सांभाळून सुद्धा इतकी ताकद आज माझ्यामध्ये स्वतः मी निर्माण केलेली आहे की सगळं काम स्वतः करून मी माझं हे काम सुद्धा करते. कधी कधी तर आम्ही म्हणजे जर अखिलेश असेल तर मला खूप जास्त हेल्प होते. कधी कधी आम्ही जर पार्सलला बसलो तर जेवण बनवायला सुद्धा वेळ नसते. इतके पार्सल एकेका दिवशी मी करते आणि इतके ऑर्डर मी एकेका दिवशी लिहून घेते. म्हणजे सकाळी जे बसते ते रात्री 12पर्यंत सुद्धा हात चालू असतो, पण त्यामध्ये खूप आनंद वाटतो, कारण ते एक एक रुपया माझ्या स्वकष्टाचा आहे. आज हे सगळे प्रोडक्ट आहेत ते बनवणं किंवा त्याच्याबद्दलची ॲडव्हर्टाईज करणं, त्याचे क्लासेस करणं, हे सगळं मी माझ्या स्वतःच्या स्वतःच्या हिमतीवर केलं आणि आज त्यात मला खूप आनंद मिळतो की आज मी स्वतःसाठी आणि माझ्या मुलांसाठी, माझ्या आईवडिलांसाठी विचार न करता खर्च करू शकते. तुम्हाला एकच व्याख्या यातून सांगावीशी वाटेल की तुम्हाला विचार न करता पैसा खर्च करायचा असेल तर वेळ न बघता तुम्हाला काम केले पाहिजे. म्हणजे वेळेचा विचार न करता की आता खूप वेळ झाला, आता 3 तास झाले असं नाही. वेळेचा विचार न करता जेव्हा तुम्ही काम कराल तेव्हा तुम्हाला खर्च करताना कधी विचार करावा लागणार नाही. अर्थातच वायफळ खर्च नाही, पण आपल्या गरजांपुरतं आणि आपल्या सिक्युरिटीपुरतं तरी आपण कमवलं पाहिजे. कोरोना काळ खूप काही शिकवून गेला की अतिशय अशा महिला पण होत्या ज्यांच्याकडे 1 रुपया पण नव्हता, सेव्हिंग नव्हतं, शिक्षण नव्हतं, पती गमावले, माहेरी किती दिवस राहणार. खूप अशा महिला मी बघितल्या आहेत त्या काळात काम शोधताना की किमान घरभाडं आणि खाणंपिणं भागेल एवढे तरी पैसे त्या स्त्रियांना कमवण्यासाठी धडपडावं लागत होतं. त्यांचे स्वतःचे बँक अकाउंटचे पुस्तकं नव्हती, त्यांचं स्वतःचं अकाउंट नव्हतं, त्यांच्याकडे गुगल पे नव्हतं. अशा अनेक महिला मी बघितलेल्या आहेत ज्यांनी खूप सफर केलेला आहे. त्यामुळे कोरोनाच काय तर कुठला दिवस कधी येईल हे तुम्हाला किंवा मला सांगता येणार नाही. ते 2 वर्ष आपण घरात कसे काढले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पतीचा पैसा आपला नसतो असं बिलकुल नाही, त्याच्यावरही आपला हक्क असतो.
पण जे स्वतःचे पैसे असतात त्या पैशांनी जी आपण कामे करू शकतो त्याच्यात खूप मोठा अभिमान असतो. आणि मी तर कायम म्हणजे माझ्या वयाच्या 17व्या वर्षापासून मी इंडिपेंडंट राहिले आणि आज मी गर्वाने सांगू शकते, गर्वाने, की मी 1 रुपयालाही कुणाच्या मिंदी नाही किंवा मी 1 रुपया कुणाचा उसना घेतलेला नाही. जेव्हा मी घर बांधलं, तुम्ही बघितलं, फक्त 4 लाख रुपये आम्हाला पतसंस्थेकडून कर्ज मिळालं होतं. बाकी सगळा पैसा माझं सोनं नाणं किंवा माझे आई वडील, माझे बहीण यांनी देऊन आम्ही ते घर बांधलं होतं. महाराजांच्या मनात नव्हतं की मी तिथे राहावं, त्यामुळं मी आज परत भाड्याच्या घरात आली आहे. पण मी एवढी उमेदीनं काम करणार आहे की मी पुन्हा स्वतःच्या, भले तो 1 RK 1 BHK असू दे, पण लवकरात लवकर मला स्वतःचं घर घ्यायचं आहे. पण त्याआधी मला मुलाचं शिक्षण आता जेमतेम 3 वर्ष राहिले अखिलेशच्या शिक्षणासाठी, त्यानंतर त्यालाही महाराजांच्या कृपेने चांगला जॉब लागेल आणि दिवस बदलायला वेळ लागणार नाही. आत्ता जी मेहनत करतेय त्याचं मला फळ नक्कीच गोड मिळेल याची मला खात्री आहे. पण स्त्रियांनो, अशा स्त्रियांना नेहमी आदर करा ज्या ज्या एकट्या राहतात किंवा ज्या डिवोर्सी आहेत किंवा ज्या विधवा आहेत, त्यांच्याकडे कधी या नजरेने बघू नका की या काहीतरी वाईट काम करत असतील आणि मग स्वतःचं घर भागवत असतील किंवा कुणाकडून तरी पैसा घेत असतील, असं बिलकुल नाहीये. माझ्यासारख्या अशा अनेक स्त्रिया आहेत ज्यांना स्वाभिमान सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. कुणाकडूनही 1 रुपया मी घेत नाही आणि चुकून तो घेतला तर तो देईपर्यंत मला झोप लागत नाही. असं माझं आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे की मला अजिबात कुणाकडे पैसा मागायला आवडत नाही, कुणाकडून कुठलं गिफ्ट घ्यायला आवडत नाही. जे काही आहे ते स्वतःच्या जीवावर. मला खूप बोललं गेलं. मी एक 2-3 दिवसापूर्वीच सांगते की मी फोन घेऊन दिला म्हणून तुझं यूट्यूब चॅनल आहे. ठीक आहे, तुम्हाला तसं वाटतं ठीक आहे, पण त्याच्या 100 पट मी त्या घरासाठी केलं किंवा कमवून दिलं ह्याची कुणालाच काही हे कुणाला मान्यच करायचं नाहीये. पण हे सगळं माझ्या महाराजांना माहिती आहे आणि त्यामुळे मी खूप आनंदी आहे. आणि आता मी इतका मोकळा श्वास घेत आहे. बंधन किंवा आपल्यावर होणारे आरोप किंवा आपल्या मनात सतत येणाऱ्या शंका या सगळ्यापासून मी आता खूप दूर आहे आणि मी खूप सुखात आहे. माझ्या 2 लेकरांसोबत मी अत्यंत आनंदामध्ये आता स्वतःचं जीवन घालवत आहे. हा, काटकसर करते, कशालाही बाई आता लावलेली नाहीये, सगळं काम करते. कधी कधी वेळ आली तर आम्हाला विकतचं आणून खावं लागतं, कारण पार्सलमधून किंवा या सगळ्यामधून वेळ मिळत नाही. पण तेही आनंदानं खातो आणि शांतपणे झोपतो. असं आता माझ्या 2 मुलांचं आणि माझं सुंदर असं आयुष्य आहे. वर्ष झालं, पण काही गोष्टी कधीही आपण विसरत नाही. आपल्याकडे पाठ फिरवली जाते, आपण केलेल्या गोष्टींना नकार दिला जातो, हे पचवायला वेळ लागतो, हे सगळं खरं आहे. पण तरीही कधीही आपण पडलो तरी पुन्हा उभं राहण्याची ताकद आपल्यामध्ये हवी, हे मात्र खरं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये थोड्याशा गप्पा तुमच्याबरोबर मारायच्या होत्या, त्या मारल्या. आता निरोप घेते, पुन्हा भेटेन अशाच एखाद्या ब्लॉगसोबत किंवा विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.